हॅलो, नमस्कार, जय शिवराय.
हा नमस्कार, जय शिवराय, बोला ना.
सर, कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून बरेच काही महत्त्वपूर्ण अपडेट सभागृहात देण्यात आलेले आहे. याच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की अखेर आम्ही कर्जमाफीचा निर्णय आता इथे जाहीर पूर्णपणे केलेलाच आहे.
हम्म हम्म.
फक्त काही जो डाटा अद्यापही शासनाकडे आलेला नव्हता तो गोळा करण्याचं काम थोडक्यात प्रगतीपथावर म्हणू शकता किंवा ते बाकी आहे आणि तो डाटा संपूर्ण मिळाला की एक जुलैच्या अगोदरच कर्जमाफी शेतकऱ्यांना आम्ही देऊन टाकू असं त्यांनी घोषित केलं. नेमकं काय कर्जमाफी संदर्भात अपडेट सध्याच्या स्थितीला?
हा नक्कीच शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. एक जुलै दोन हजार सव्वीस पूर्वीच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी बोललेले आहेत. कृषी मंत्री सुद्धा सकारात्मक आहेत आणि पूर्ण सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून सकारात्मक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता शेतकऱ्यांना कर्जमाफी होण्यासाठी कोणतं काम करायचं आहे, कोणत्या वर्षातले शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, किती लाखांपर्यंत होणार, सरकारची समिती आता सरकारच्या समितीचं काम कुठपर्यंत आलेलं आहे, या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ही रेकॉर्डिंग शेवटपर्यंत बघा आणि कर्जमाफीची दुसरा व्हिडिओ तुम्हाला बघण्याची आवश्यकता नाही. तर आपण पाहतोय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून कर्जमाफीवर त्यांनी माहिती दिली. या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आमची समिती काम करत आहे. समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा डाटा एक एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत आमच्याकडे येणार आहे आणि एक जुलै दोन हजार सव्वीस पूर्वी आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन टाकू अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. जर शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हायची असेल तर शेतकऱ्यांना पहिलं काम करायचंय, तुमचं कर्ज रेग्युलर असेल तर त्या तुम्हाला थकीत पाडणं महत्त्वाचं आहे. थकीत जर कर्ज असेल तर तुम्हाला कर्जमाफी देत देईल, कारण की आरबीआयच्या नियमानुसार म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाते किंवा के करावी असं सरकारला आदेशित केलेलं आहे. परंतु सरकारच्या मनात आलं तर कोणत्याही शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार करू शकते, कारण की पैसे हे शेवटी सरकारला द्यायचे असतात त्या नियमानुसार. ज्याच्यामध्ये आपण पाहतोय कोणकोणत्या बँकांचं कर्ज सरकार माफ करत असते, कोणकोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करत असते. पहिली तर अट अशी की थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार करणार आहे. दुसरी अट अशी की तीन लाखांपर्यंत कर्जमाफी होऊ शकते. जर शेतकऱ्याचं कर्ज तीन लाख रुपये असेल आणि ते थकीत असेल तर ती कर्जमाफी शेतकऱ्यांची होणार आहे. याच्या याच्यामध्ये आपण पाहतोय नुकतीच आपण पाहतोय बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून जो मोर्चा मुंबईला गेला त्यातून नवी तारीख तारीख निश्चित झाली, सरकार सकारात्मक झालं पूर्ण. आणि त्यानुसार आपण पाहतोय दोन दिवसापूर्वी बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून किंवा बच्चूभाऊ कडूंची बैठक कर्जमाफीच्या समितीसोबत झाली आणि याच्यावरून एक नवीन विचार निश्चित झालेला आहे. बच्चूभाऊ कडूंच्या माध्यमातून एक समितीला प्रश्न विचारला, जर तुम्ही थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी देता परंतु जे रेग्युलर शेतकरी आहेत त्यावर तुम्ही अन्याय का करता, मग तुम्ही रेग्युलर कर्ज रेग्युलर कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार का नाही करणार किंवा तुम्ही करणार का, हा सुद्धा प्रश्न उपस्थित केला होता.
हो.
त्यानंतर ही समिती सुद्धा यावर सकारात्मक आहे. म्हणजे आता थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणारच आहे, परंतु रेग्युलर असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, परंतु जेवढं होईल तेवढं शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचं कर्ज सध्या भरू नका, रेग्युलर करू नका, कर्ज थकीत ठेवा. थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता जास्त असते. याच्यानंतर आपण बघण्याचा आपण बघण्याचा प्रयत्न करूया. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून आपण पाहतोय हे अधिवेशन पार पडलं, शेवटचा दिवस होता, त्यामध्ये त्यांनी बऱ्याच कार्य बऱ्याच साऱ्या गोष्टी कर्जमाफी संदर्भात बोलल्या. परंतु आता कर्ज कोण्या शेतकऱ्यांचं माफ होत असतं याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांचं क्रॉप लोन आहे या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. शेती पिकावरती सातबारावरती घेतलेलं कर्ज एवढंच माफ होणार आहे, बाकी शेतकऱ्याचं कुठलंही कर्ज माफ होणार नाही. ना की ते पाईपलाईनचं माफ होणार, ना की पर्सनल लोन माफ होणार, ना की तुमचं सेटनेटवरचं कर्ज माफ होणार, ना की तुमचं वैयक्तिक कर्ज कोणतं असेल, होम लोन असेल, हे कुठलंही किंवा ट्रॅक्टरवरचं असेल, हे कुठलंही लोन कर्ज शेतकऱ्यांचं माफ होणार नाही. फक्त शेतकऱ्याचं कर्ज हे थकीत असलं पाहिजे, अशा शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. हम्म
नक्कीच साहेब, आणि त्याचबरोबर त्यांनी हे देखील सांगितले की सर्व थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी जानेवारीमध्येच करणार आणि अशा भरपूर साऱ्या न्यूज आहे की मागील काही दिवसापूर्वी ट्रेंड युट्यूबवरती झाल्या बऱ्याच काही चॅनलच्या माध्यमातून.
हम्म
तर खरंच साहेब, जानेवारीमध्ये थकीत शेतकऱ्यांची राहिलेली बाकी थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का?
नक्कीच ही सुद्धा शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांची कर्ज दोन हजार एकोणीस पूर्वीची थकीत आहेत, कर्जमाफीसाठी पात्र आहेत, अशा शेतकऱ्यांची कर्ज एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वीच कर्ज माफ होणार आहे, अशी सुद्धा माहिती आपल्याला कळत आहे. नुकतंच राज्याचं हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि याच्या माध्यमातून ही न्यूज शेतकऱ्यांसाठी कळत आहे. आपण पाहतोय ज्या वेळेस दोन हजार सतराला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणली आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसला पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आली. परंतु या दोन्ही योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे. या शेतकऱ्यांचे पैसे सरकारकडे बाकी आहेत. त्यामुळे कोर्टाच्या माध्यमातून हा निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने लावला, सरकारला फटकारलं, सरकारला आदेश दिले की ह्या शेतकऱ्यांची तुम्ही कर्जमाफी कधी करणार. नंतर सरकारच्या माध्यमातून बँकांना आदेशित केलेला आहे कर्जमाफीचा जो जो जुना डाटा आहे तुम्ही लवकरात लवकर गोळा करा आणि नंतर बँकांच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याचं काम सुरू आहे. जसं की बाकी सर्व बँका बँकांच्या माध्यमातून जी कर्जमाफी जुनी जाहीर झाली होती शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची जी सरकारच्या माध्यमातून, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याचं काम सुरू आहे. तुमचा आधार कार्ड असेल, तुमचं बँक पासबुक असेल, तुमचं फार्मर आयडी असेल किंवा इतर डॉक्युमेंट तुमची सगळी बँकांच्या माध्यमातून घेणं सुरू आहे. त्यामुळे आपण पाहतोय सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांची साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे ही शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. त्यानंतर आपण पाहतोय जी कर्जमाफी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस अंतर्गत जी झाली होती, ज्या ह्या आताच्या दोन योजना, याच योजनेअंतर्गतच्या पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांची ही कर्जमाफी होणार आहे.
यानंतर आपण बघण्याचा प्रयत्न करूया की जवळपास ही कर्जमाफी किती लाखांची असणार आहे. आता तुम्हाला तर माहीतच आहे, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास दीड लाखांची कर्जमाफी झाली होती.
हो.
महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत दोन लाखांची कर्जमाफी झाली होती. परंतु हे दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत साडेतीन लाख रुपयांची कर्जमाफी आतापर्यंत झाली. मग हे साडेतीन लाख रुपयाची एका शेतकऱ्याची जर एका शेतकऱ्याचं उदाहरण घेतलं तर किती लाख कर्ज जास्तीत जास्त माफ होऊ शकतं, तर ते साडेतीन लाख होऊ शकतं. आता हे का होऊ शकतं, जर एखाद्या शेतकऱ्यानं दोन हजार पंधरा मध्ये कर्ज घेतलेलं असेल दीड लाख रुपये, दोन हजार सोळाला ते पुनर्गठन केलं, कारण की फडणवीसांच्या माध्यमातून त्यावेळेस पुनर्गठनाचे आदेश दिले होते, त्यानंतर ते कर्ज दीड लाख तसंच राहिलं, शेतकऱ्यांना पुनर्गठन पुन्हा दोन लाख घेतलं असेल तर पहिलं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत त्या शेतकऱ्याचं पात्र झालं, ते माफ झालं. त्यानंतर पुन्हा दुसरं कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना घोषित झाली, नंतर दोन लाखाचं त्याच्यामध्ये माफ झालं. मग अशाच ती साडेतीन लाख रुपयापर्यंतची दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. परंतु काही शेतकरी त्याच्यामध्ये अद्यापही अडकले, ते म्हणजे त्या दोन्ही कर्जमाफीसाठी पात्र आहेत, त्यांनी आधार प्रमाणीकरणही केलेलं आहे, त्यांच्या पावत्याही कर्जमाफीच्या निघालेल्या आहेत, परंतु जी रक्कम जी अमाऊंट त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून कर्ज खात्यामध्ये शेतकऱ्याच्या यायला पाहिजे होती तर ती आली नसल्यामुळे शेतकऱ्याची कर्जमाफी होऊ शकली नाही. मग असे सहा लाख छप्पन हजार शेतकरी आहेत, या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांचे साडेसहा हजार कोटी रुपये सरकारकडे बाकी आहेत. मग अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी एकतीस जानेवारीपर्यंत होणार आहे आणि महायुतीच्या माध्यमातून जो डाटा डिलीट झाला होता तो डाटा आता पुन्हा रिकव्हर सुद्धा करण्यात आलेला आहे आणि आता एकतीस जानेवारीपर्यंत सहकार विभागाला महायुतीच्या माध्यमातून डाटा कर्जमाफीचा दिला जाणार आहे. नंतर पुढे यादी बनवून नवीन जुन्या शेत थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफीचा तारीख तीस जून दोन हजार सव्वीस आहे असे अल्टिमेटम बच्चूभाऊ कडूंनी सरकारने दिलेलं आहे. परंतु हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलताना म्हटले आहेत की आम्ही एक जुलै दोन हजार सव्वीस पूर्वी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेऊन टाकू आणि तो त्या तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ आणि दीर्घकाळासाठी कर्जमाफी देऊ, नंतर शेतकऱ्यांनी कर्ज घेऊ नये अशी आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे या हिवाळी अधिवेशनामध्ये सांगण्यात आलेलं आहे.
नक्कीच साहेब, खूप महत्त्वपूर्ण असं अपडेट तुम्ही शेतकऱ्यांना इथे प्रोव्हाइड केलंय आणि येत्या काळात असलेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल देखील शेतकरी बांधव नक्कीच इथे सबस्क्राईब करेल. तर खूप खूप धन्यवाद सर.
नक्कीच, धन्यवाद.